So hi guys, welcome to our channel.
Hey guys, welcome to our channel. तर आज आम्ही चाललेलो आहे डीमार्टला चाललोय.
डीमार्टला चाललोय. तर आज आप
जे मस्तीसाठी असंच एक ब्लॉग काढू बोललो.
नाही म्हणजे आपला कंटेंट कसा आहे, डेली डेली ब्लॉगचा आहे ना, तर आम्ही जे डेली करणार ते अपलोड करणार.
तर हा
म्हणजे
हा म्हणजे आमचा प्लॅन आहे असं डेली आम्ही जे काय करणार, म्हणजे आम्ही काय शॉपिंग करणार आहे.
तर आज आम्ही डीमार्टला जाणार आहे, मजा मस्ती करत, तर तुम्हाला सगळं बघायला भेटेल आजच्या ब्लॉगमध्ये. आज आपला एकोणीसावा ब्लॉग आहे आणि आपले सबस्क्रायबर पण हंड्रेड सबस्क्रायबर झालेले आहेत.
हंड्रेड सबस्क्रायबर झाला तुम्हाला अजून मस्त मस्त तुम्हाला ब्लॉग दाखवून नंतर.
तर अजून छान छान ब्लॉग येणार आहे, त्याच्यात
मग चला आपण भेटूया आपण डीमार्टला डायरेक्ट.
भेटूया.
चला जाऊ. आम्हाला ना असं रोडवरती व्हिडिओ काढायला खूप असं लाज वाटते.
हा, कारण
आम्ही कधी व्हिडिओ काढले नाही यार.
आम्हाला थोडंसं अजीब वाटतं असं काय म्हणजे कसं बोलायचं रोडवरती पब्लिक समोर एवढ्या.
हा, आता डीमार्ट मध्ये पण आम्ही जाऊ, आम्हाला कारण की सगळी पब्लिक ना अशी ना सगळी पब्लिक ना अशी थोबाडकडे बघते ना, तर अजून मग अजीब वाटतं मग.
आता हळूहळू सवय लागेल. हा हा चालेल. आला आता डीमार्ट आपला ना.
ते बघा इथे आपण लग्नाच्या हॉलसाठी इथे पण आलेलो आम्ही इथे. नाही इथे नव्हतं आलो,
नाही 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 आहे ना.
नाही इथे नव्हतं आलेलो. चांगला आपण हॉल डीमार्टच्या बाजूला आहे.
हा हे बघा डीमार्ट आलेलो आहे.
एंट्री कुठे? का तर आलेलो आम्ही इथे डीमार्टला. काळा खजूर घे,
काळा नकोय.
काळा खजूर प्रोटीनवाला असतो. आम्ही इथे आता एवढं सामान घेतलेलं आहे, ते सगळं मेन मेन सामान आहे घरातलं पूर्ण आहे. तर आम्ही निघालेलो आहे.
आता आम्ही निघालोय डीमार्ट मधून.
हे बघा सामान विमान सगळं घेतलंय.
खूप गर्दी होती ऍक्च्युली, काय दाखवणं आलं नाही म्हणून, काय पाय ठेवायला पण जागा नव्हती.
खूप म्हणजे खूपच गर्दी होती.
आता आम्ही घेतलंय सगळं सामान, आतमध्ये ब्लॉग काढता नाही आलं.
आता सामान सगळं घेतलंय, तर आम्ही निघालोय सगळे.
आम्हाला पिझ्झा खायचा होता, ते पण खायला भेटलं नाही आम्हाला.
आज जाम म्हणजे जाम गर्दी होती. ती गर्दीमुळे ना आम्हाला असं पिझ्झा खायची इच्छा नाही झाली.
नाही म्हणजे उभं राहून राहून
गर्दी बघून मला असं वाटलं की संडे पूर्ण वाया जाईल आपला, एवढी संडे.
नाही गर्दीच एवढी की आम्ही विचार केला मस्त ब्लॉग वगैरे बनवू, पण काय ब्लॉग वगैरे बनवता नाही आला.
बघ ना कसं आपण स्कूटी मधून घेऊन जातोय.
दाखव आपल्याला.
हो. तर आम्ही घेऊन चाललो आता.
आम्ही चाललोय आता घरी. खूप गर्दी होती, ब्लॉग बनवता नाही आला.
हा हा
नाही डीमार्ट मध्ये, कारण
मला ब्लॉग बनवायचा होता पण एवढी गर्दी होती ना तिकडे, काय बोलू तुम्हाला, जाम.
खूप गर्दी होती आज संडे असल्यामुळे, म्हणजे खूप म्हणजे पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती.
मला पिझ्झा खायचा होता, पिझ्झा सुद्धा खायला भेटणार नाही, एवढी गर्दी होती. आणि ती ट्रॉली नुसती इथे तिथे इथे तिथे नुसतं सगळ्यांना लागते.
मग लागते
मला पण लागले दुसऱ्यांच्या ट्रॉली नुसतं पायावर लागत होते. मग त्यांना बोलतो जरा आरामात आरामात.
तेच ना, रस्ता पण एवढा म्हणजे पूर्ण भरलेला एकदम.
पूर्ण
आमचा चेहराच बघा कसा एकदम थकल्यासारखा झालाय.
पूर्ण असं थकलोय आता. आता असं वाटतं की जाऊन मस्त आराम करू आता.
<laughs> हम्म, खरंच खूप गर्दी होती.
हा
नाही तर आम्ही काय काय विचार केलेला, आम्ही कसं काय दाखवू, काय खरेदी करतो सगळं दाखवू, पण काहीच
हा आम्ही दाखवणार होतो. मी बोललो इथे ट्रॉली पकडू की इथे व्हिडिओ काढू. मी हिला बोल हिला बोललो तरी आम्ही मध्ये एक मी एक दोनच क्लिप घेतले असे, म्हणजे गर्दी दाखवण्यासाठी की खूप गर्दी आहे करून.
तेच ना. हम्म,
अं, एवढी आहे बाबा. आता असं वाटतं जरा संडेला उलटा आम्ही विचार करतो ना संडेला ट्रेन मधनं जाऊ हे ते, अजून गर्दी असते ट्रेन मध्ये तर.
संडेला जायचंच नाही खरंच, गर्दी असते. आपल्याला वाटतं सुट्टीच्या दिवशी एवढी गर्दी नाही भेटणार, याच्यामध्ये तरी नाही, पण ट्रेनमध्ये असा विचार करतो की सुट्टीच्या दिवशी गर्दी नाही भेटणार, पण सुट्टीच्या दिवशीच गर्दी जास्त असते ट्रेनमध्ये पण.
हा ना, आम्हाला ऍक्च्युली हा
आणि आज पण डीमार्ट मध्ये पण खूप गर्दी होती.
फर्स्ट क्लास मध्ये तर अजूनच गर्दी असते. आम्ही आज ऍक्च्युली असं ठरवलेलं की ट्रेनमधनं कुठेतरी फिरायला पण जाऊ, पण ते संडेला गर्दी बघून ना असं वाटतं नको ते ट्रेनमधनं. एक तर मंडे टू फ्रायडे ट्रेनमधून धक्का खावा, परत संडेला ट्रेनमधनं, ते असं वाटतं नको ते ट्रेनमधून. मग हिला बोललो आपण इथल्या इथंच कुठेतरी राहू ना, तेव्हा ब्लॉग काढूया आपण.
हा
तर आज आम्ही असंच इथल्या इथे आता आम्ही हा जर तुम्ही बघते ना, तर आम्ही या लोकांना दाखवला नाही ना आपण स्टँड वगैरे घेतोय तो नाही ना.
नाही
हा तुम्हाला स्टँड घेतला आम्ही, एक नवीन स्टँड आहे.
म्हणजे आता याला पकडायला ना लागणार.
हा हात दुखायचे,
आधी कसं हा पकडायचा ना, म्हणजे मी दिसायची पण नाही, एवढाच मला चेहरा कधी कधी यायचा.
हात दुखायचे माझे नुसते.
हात पण याचे दुखायचे आणि अँगल पण आम्हाला समजायचा नाही कधी. पण आता आम्ही पण आता आम्ही स्टँड घेतला, त्याच्यामुळे एकदम छान वाटेल तुम्हाला बघायला सुद्धा.
म्हणजे कधीचाच घेतला आम्ही स्टँड, पण आम्ही आजपासून यूज केला. हा
जर जर जसं जसं आपण अपग्रेड म्हणजे आपण व्हिडिओ आपले अपलोड होणार जास्तीत जास्त, तसं आपण अपग्रेड होणार, राईट.
हा
याला डीमार्टचा पिझ्झा पण खायचा होता, याला खूप आवडतो डीमार्टचा पिझ्झा.
हा डीमार्टचा पिझ्झा आकार एकदम
याला डॉमिनोज पेक्षा कधी पण डीमार्टमध्ये गेलं की डीमार्टचा पिझ्झा खाऊ, पिझ्झा खाऊ हे चालू असतं. पण आज आम्ही खाल्लेला नाहीये पिझ्झा, असं चालू आज रिटर्न.
डॉमिनोजचा पिझ्झा पण आहे मला खूप खायचं होतं. पब्लिक अशी लाईन मध्ये उ- अशी उभी आहे पिझ्झा ऑर्डर करून अशी. मी हिला बोललो माझं संडे तू वेळ घालवणार आहे बोललो. मग ती झोप आता एवढी झोपली तरी झोपेतच असते दिवसभर वाटते.
ए कधी रे काम करते मी, काय झोपत झोपत नाही.
तिकडे पण डीमार्ट मध्ये आ, उ, आ.
नाही हट, काय पण फेक, काय पण फेकू नका उगाच, काय पण काय पण. ए बाबा
मला असे थोडीशी आणि ही बिचारी कष्ट पण करते. ते इथे जाग येते,
काय
बाहेर जाऊन येतो जरा बोललो असं.
कशाला त्यांना काय सांगतोय तू मग?
ते पण आपले मित्रच आहे.
जा त्यांना पण घेऊन मग बाहेर दाखव तू काय करतो बाहेर जाऊन, दाखव ना.
काय नाही करत मी जस्ट फक्त असे मित्रांना भेटायला जातो.
काय नाही करत मग जातो कशाला? दररोज दररोज कोणते मित्र बसले ते काम तिकडे?
हा म्हणजे आहेत.
दररोज एकाच मित्रांना भेटायला जातो की वेगवेगळे?
हा वेगळे वेगळे कशाला, एकाच मित्रांना भेटतो.
काय बोलतात काय पण जाऊन तुम्ही.
<laughs> ते आम्ही ना, मी आता माझ्या मित्र माझ्या मित्रांचा फोन येतोय, तर आता मी जरा चाललोय बाहेर. तिला बोललो तो घराचं सामान वगैरे सगळं आवरून घे, तोपर्यंत मी पण बाहेर जाऊन येतो, ही फ्रेश वगैरे होऊन होईल. मी मूवीला
तर आज आम्ही Chava movie बघायला आलोय. काल आपल्याला हॉटेलला जायचं होतं पण माझं डोकं खूप दुखत होतं म्हणून गेलो नाही. तर आज Chava movie बघण्यासाठी आपण आलोय. तर तुम्हाला टॉकीज दाखवतो. मिराज टॉकीजला आलोय आपण. नीट दाखव.
हे सगळं आहे मिराज टॉकीज. माझी वाईफ तुम्हाला मिराज टॉकीज बद्दल इंट्रोड्यूस करेल.
हे बघा, हा Chava movie बघायचं आपल्याला.
हा हा
Chava
इथे हे सगळं
नीट दाखव. मिराज नीट समोरून दाखव. आपल्याला इथे जायचं आहे.
चल
चालू
चालू झालं. तर आम्ही मूवीला
तर आता मी घरी आलेलो आहे, मूवी बघून घरी आलेलो आहे.
हा मस्त मूवी होता हा.
तर मस्त एकदम ब्लॉकबस्टर मूवी होता. सगळ्यांची ऍक्टिंग पण छान होती.
हो
एक- एकदम एनर्जेटिक मूवी होता. खूप छान वाटलं आम्हाला. एकदम मूवी एकदम एनर्जेटिक होता, एकदम ऍक्टिंग वगैरे पण भारी.
छान वाटलं एकदम, भारी होता एकदम. हो खरं असं फील होत होतं आतून की बाबा काहीतरी भारी पिक्चर बघायला आलो.
म्हणजे आपल्याला इन्स्पायर होण्यासारखं आहे. म्हणजे किती त्यांनी कष्ट सोसलेत किंवा किती ते
पिक्चरचं नाव तर ना सांगितलं ना. हा ते आपण पहिलंच सांगितलं नाही, आपण दाखवलं ना की मूवीला गेलो Chava.
सांगितलं ना मग, Chava होतं पिक्चरचं नाव. खूप गर्दी होती, फुल फुल होता, हाऊसफुल होता एकदम.
फुल होता. हा मग चला आपण मग व्हिडिओ एंड करूया आता.
हा
तुम्ही पण एकदा जावा त्या मूवीला, Chava मूवीला, एक नंबर मूवी आहे, तुम्ही पण बघा, तुम्हाला पण आवडेल, मनापासून बघा.
छान छान मूवी आहे, इन्स्पायर्ड होणार आणि आपला इतिहास समजेल.
आणि हा ते एक जागा, हा जागा हडपण्यासाठी एक मारामारी वगैरे पहिला व्हायची, आता नाही.
आपले स्वराज्यासाठी जे खूप मोठी गोष्ट आहे ते एवढं. आणि त्याच्यात ते सीन दाखवलेत की किती त्रास देतात, कसं कसं त्रास देतात, ते तर बघून मला खूपच भी म्हणजे मला असं रडायसारखं झालं एकदम की कसं ते एवढं मार खाऊन खूप म्हणजे खूप त्यांनी हे हाल काढलेत बाबा, हाल काढलेत नाही होणार, पण खूप त्रास दिलाय त्या मुघलांनी, ज्या औरंगजेबांनी खूप त्रास दिलाय याला संभाजी राजांना.
खूप खूप हिच्या डोळ्यात पाणी येत होतं, मी बघत होतो हिला. पण मूवी मस्त आहे, मूवी एक नंबर आहे, आम्हाला आवडलं.
तर ते अंगावरती मला काटे आले अक्षरशः ते बघून.
हिला हिला मी बघितलं. चला मग ठीक आहे, तुम्ही पण एकदा जावा मूवीला, बघा, चेक करा, मस्त मजा येईल तुम्हाला पण.
खूप छान मूवी,
मजा नाही पण एक तुम्हाला एक एक अं, मनापासून तुम्हाला एक असं चांगलं वाटेल एक. पण शेवट शेवटला एक खराब वाटतं पण मला.
चांगलं वाटेल म्हणजे आपला इतिहास इतिहास बघून आपल्याला एक गर्व होईल की आपण.
ठीक आहे, चालेल मग आपण ब्लॉग एंड करूया. तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय. आता आम्ही तुम्हाला उद्यापासून आम्ही शॉर्ट्स टाकणार आहे, तर त्याच्यासाठी पण शॉर्ट्स आम्ही कॉमेडी कॉमेडी टाकतोय, तुम्ही फक्त बघून हसा फक्त.
बाय. शॉर्ट्स पण बनवलेत आता छान. <laughs> नक्की बघा, लाईक पण करा.
हा चला मग बाय. चला.